विना अडथळा घरकुल योजना पूर्ण करा. माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील. चंदगड पंचायत समितीकडून घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये दोन हजार अठराच्या सर्वेक्षणानुसार तालुक्यात तीन हजार चारशे ब्याण्णव घरकुले मंजूर आहेत. यापैकी यातील दोन हजार सातशे घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र तर शहात्तर लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे वितरण माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, माजी सभापती शांताराम पाटील, जिल्हा परिषद माजी सदस्य सचिन बल्लाळ यांच्या हस्ते करण्यात आले. या मंजूर घरकुलांची अंमलबजावणी करताना लाभार्थ्यांना विना अडथळा दिलेल्या वेळेत घराचे स्वप्न पूर्ण करता येईल यासाठी पंचायत समिती प्रशासनाने कार्य करावे, अशा सूचना माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांनी दिल्या. चंदगड पंचायत समिती यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी माजी खासदार सदाशिवराव मंडलिक सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी पंचायत समितीत पुणे येथील मुख्य कार्यक्रमाचे प्रक्षेपण करण्यात आले. प्रास्ताविक गटविकास अधिकारी बाळासाहेब भोगे यांनी केले. माजी सभापती पाटील म्हणाले, पंचायत समिती प्रशासनाने सर्व मंजूर घरकुले मिशन मोडवर काम करून एकतीस मे दोन हजार पंचवीस अखेर पूर्ण करून घ्यावीत. बल्लाळ यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात घरकुल वितरण हा एक गृहस्थवच असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात वनिता वाके, गुंडू गावडे, सरिता कुंदेकर, सुमन पाटील, मारुती हसबे, आनंदीबाई गावडे, सपना सुरेश गावडे यासह अनेक लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे पत्र मान्यवर व अशोक गडदे हरेरे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले.